दोन हजार दोनच्या च्या मराठी पाठ्यपुस्तकातला माझा सगळ्यात आवडता धडा आणि आपलेच एक श्रोते राम मोरे दादा यांनी केलेल्या कमेंट नुसार आज सादर आहे अण्णाभाऊ साठे लिखित स्मशानातील सोनं नमस्कार मी अक्षरा पाटील पुस्तक वाचन पा या युट्यूब मध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत मित्रांनो अण्णाभाऊ साठे लिखित कृष्णाकाठच्या कथा या कथा संग्रहातील स्मशानातील सोनं ही कथा आज आपण बघणार आहोत पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी करायचं राहून असेल तर चॅनल आधी करा आणि व्हिडिओ कथा कशी वाटली ते कमेंट जरूर कळवा स्मशानातील भाऊ साठे शेजारच्या गावात एक बलाठे सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडी मारली त्याला समाधानाचं भरत आलं त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा प्रत्येक वेळा गावच्या स्मशानात जाऊन परत चिंचे खाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळवुळत होता त्याची लाडकी लेख नागदात जवळच खेळत होती बायको घरात भाकरी थापत होती भीमा अंगापिंडानं जबरा होता लाल रंगाचा मोठा पटका पिवळे धोतर जाड कापडाची पैरण असा त्याचा सातारी पोशाख होता तो पहिलवानासारखा दिसे त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा प्रत्येक दादांना हुडहुडीच भरत असे भीमाचं गाव दूर वारणेच्या काठी होत रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सारी मुंबई पालथी घातली होती पण त्याला काम मिळत नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्यांची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन गोष्टी नाहीत यामुळे त्याला मुंबईचा आता राग आला होता आणि त्या उपनगरात येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला आपलं रेड्याचं बळ घेऊन तो डोंगराला जणू टक्करच देत होता त्यानं टिकाव घेताच डोंगर माग सरकत होता त्यानं सुटकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुराड कोसळली तो एका सकाळी कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भांबावला नाचू लागली क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला आता उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील काकड काखेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्यानं तिथं आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तोच त्याची नजर एका राखेच्या ढिगावर स्थिरावली ती राख मड्याची होती जळकी हाड सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखाद बेकार असेल विचार कंटाळूनच मेल असेल सुटलं असेल एकदाच असं मनाला सांगू लागला आपणही असेच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदा रडत बसेल बायको मलूल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखेच्या ढिगावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे झाला वाकून निरखून पाहिलं तिथं एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करकरून मुड दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मड्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मढ्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला जगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातले मसन वाटे तुडवू लागला प्रेतांची राख जमवून ती चाळणीनं चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुद्दी पुतळी वाळा असे काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राग चाळीत होता ठाव दाबाने जळकी हाड चेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवट्या फोडी मनगट कुटी आणि सोनं मिळवी संध्याकाळी तो कुर्ल्याच्या बाजारात जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेईल आणि घरी येते वेळी नाबदासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमा प्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे नि मरणे यातील अंतरच त्याला कळेनासे झाले होते ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती गरीबाची अशी त्याची ठाम समजूत झाली होती मराव तर श्रीमंतानं नि जगावं तर गरीबानं गरीबानं मरूच नये असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा मरण्याचा मुळीच अधिकार नाही असे तो शेजाऱ्यांना दरडावून सांगत होता जो मरते समयी तोळाभर सोनं ताडेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होत तो रात्रंदिवस मसनवाटी धुंडाळीत होता मढ हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मढ्याशी एकरूप झालं होतं त्याच दरम्यान त्या भागात अनेक चमत्कार घडत होते पुरलेली मडी बाहेर पडत होती एका सावकाराच्या तरुण सुनेचे प्रेत तर स्मशानातून नदीवर येऊन पडले होते आणि त्या प्रकारामुळे कित्येक लोक भयभीत झाले होते अलीकडे मडी नदीपर्यंत कशी जातात याच त्यांना नवल वाटत होत कुणीतरी प्रेत उकरून काढित असावं असा संशय येऊन पोलीस खातं पाळतीवर होत पण मड्यावर पाळत करणं तितकं सोपं नव्हतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेवू लागला आज हा कुठतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटत मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठतरी दुसरं काम करा मड मड्याची राग सोनं संसार हे सार विपरीतच आहे लोक नावं ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात म्हणाला मी काहीही करेन त्यांचं काय जात माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का तसं नव्हे नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूतासारखं हे हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसन वाट्यात भूत असतात असं तुला कुणी सांगितलं अग ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेली त्या मसनवाट्यात पुजतात भूतांची पैदास गावात होते रानात नाही भीमा म्हणाला त्याच ते बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरकून म्हणाला मुंबई चालून मला काम मिळालं नाही पण मड्याची राख चालून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपयेही देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा घरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती भीमा निघाला होता तो अंधारातून निघाला होता त्यानं डोकीला होती वर पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधली होती काखेत एक पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी एक लुगड एक परकर पोलक खजूर एवढाच विचार तो करत होता वातावरण घुमत होत क्षणो क्षणी गंभीर होत होत मध्येच एखादं कोल्ह्याचं टोळक हुकी देऊन पळत होत एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता कानोसा घेत भीमा त्या गावाच्या जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसूम झाली होती अधून मधून कोणीतरी खाकरत होत एखादा दिवा डोळे मिचकावीत होता परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात शिरून आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला गाडगी मोडक्या बाजूला ह्या गोरीवरून त्या गोरीवर तो उड्या मारीत निघाला प्रत्येक जाऊन काडी ओढून पाहू लागला एका रांगेनं तो नीर काढित निघाला होता आकाशात ढगाणी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली होती ही ढगाच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळं भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करत होता त्याला घाम फुटला होता नि तो भान हरपला होता मध्यरात्रीपर्यंत त्यानं सारस स्मशान चाललं या टोकापासून त्या टोकापर्यंत तो जाऊन पोहोचला आणि भयचकित होऊन मटकन बसला वारा भरभरत होता मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या कोणीतरी दात खात होत कोणीतरी गुरगुरत होत मुसमुसत होत आणि माती उकरीत होत त्याला नवल वाटलं तो पुढं सरकला तोच सर्व काही शांत झालं आवाज येईन असा झाला परंतु लगेच कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे धावली आयुष्यात तो प्रथमच भयभीत झाला परंतु दुसऱ्याच क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार काय त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोल्ली जमून तिला चौफेर उखरीत होती त्यांना मेलेल्या माणसांचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी पाडायला प्रारंभ केला होता आजूबाजून गोर उद्ध्वस्त करायचं काम ती करत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मड्याजवळ कोण जाणार या ईर्षेने ती एकमेकांवर गुरगुरत होती पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून माती ओढीत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो धक्कन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्यानं त्या कोल्ह्यांच्या कोल्ह्यांच्या आधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला कोल्ल्यांनी भीमाला पाहिला एक कोल्हा पिसाट होऊन भीमावर धावला क्षणात भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला अंगावरच पोत फाटलं हे पाहून भीमात दुःखीत झाला त्याच सर्वांग शहारलं दातातील पोत झटकून तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला आणि भीमा त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला त्यानं हातातील पहार सरळ धरली कोल्हा पुढं येताच त्यानं झपाट्यानं दणका दिला आणि कोल्हा गारज झाला बाजूला पडून त्यानं प्राण सोडला पुन्हा भीमा गोर उकरू लागला पण सर्व कोल्ली त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला प्रारंभ झाला भीमानं निम्मी गोर उकरून अर्धे मळे उघडे केले होते पण कोल्ह्यांच्या हल्ल्यापुढं तो भांबावून गेला आणि हातात पहार घेऊन त्यानं प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूंनी कोल्ली त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोल्हे येतील तिकडे तो दणका मारित होता कोल्हे तिरपडून पडत होते आणि अचानक त्याचा लचका तोडून पळून जात होते गावाच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या मढ्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावून लढत होता पशु आणि मानव यांच्यात मृतदेहासाठी दारुण रण पेटलं होतं सृष्टी निद्रा घेत होती मुंबई विश्रांती घेत होती तो गाव निश्चित पडला होता आणि स्मशानात सोन्यासाठी मढ्यासाठी झटापटीला जोर चढला होता भीमा प्रहार करून पाडित होता कोल्ली त्याचा मार चुकवून त्याचा लचका तोडीत होती किंवा मा त्याच्या मारानं घायाळ होऊन किंचाळत होती भीमा लचका तुटताच विवळत होता शिव्या देत होता शिव्या मार गुरगुरणे किंचाळणे यामुळे ते स्मशान थरारले होते कितीतरी उशीराने कोल्ल्यांचा हल्ला थांबला अंधारात दबा धरून ती सर्व कोल्ली विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमान त्या गोरीतील प्रेत माती काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुन्हा कोल्ली तुटून पडली आणि पुन्हा हाणामारीला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोल्ली पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला भीमान त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोरानं ते प्रेत उपसून वर काढलं मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताटलेलं मड त्याच्या पुढं त्या गोरीत उभं होत त्यानं चपळाई करून त्या प्रेताचा हात चाचपून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती भीमानं ओरबाडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं तोंडात बोट घातली पण प्रेताची दातखिळी घट्ट बसली होती क्षणात त्यानं आपली पहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली एका बाजूने ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूनं आपली बोट त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याच वेळी तबा धरून बसलेल्या कोल्ह्यांनी कोल्हेकुई केली सर्वांनी हुक्की देऊन पळ काढला पण त्यांच्या त्या ते ओरडण्यानं गावातील कुत्री जागी झाली कुत्र्यांनी गाव जागा केला अर कोल्ह्यांनी प्रेत खाल्ली चला असं कोणीतरी ओरडलं मी ते ऐकून भीमा घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा डाव्या हाताची बोट प्रेताच्या दाडेत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिले आणि बोट काढून नंतर पहार काढण्याऐवजी प्रथम त्यानं पहारच काढली खटकन त्याची बोटं प्रेताच्या दातात अडकली अडकीत त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली आणि त्याच वेळी गावातील कंदील घेऊन माणसे येत असलेली दिसली तसा भीमा भयभीत झाला त्याच्याकडेच येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्यानं हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोराने मारले आणि त्या दणक्याने त्याची बोट अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात रुतले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या हेच खरं भूत हे आज आपणाला पकडून देणार लोक येऊन त्या प्रेतासाठी मला ठार करतील नाहीतर मार मारून पोलिसांच्या हवाली करतील असं वाटून भीमा अगतिक झाला वैतागला झाला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर पहार करू लागला सोड मला तो ओरडला गावकरी जवळ येत होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर पहार त्या प्रेताच्या जबड्यात घातली आणि मग हळूच बोट ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीला चिकटून लोंबत होती ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कळ अंगात घेऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडा रड सुरू झाली डॉक्टरनं भीमाची ती दोन बोट कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला डोंगर फोडणारी ती दोन बोट तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता धन्यवाद अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कथा कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा थँक्यू